आज मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा जे जिल्ह्यामध्ये काम करतात या सर्व समन्वयकाच्या उपस्थितीमध्ये आज ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून आमचा समाजाचा आवाज लोकसभेमध्ये पाठवण्याच्या हेतूने आज या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांचा एक ठराव असा झाला की या मनोजदादा जरांगे यांनी उमेदवारी स्वतः स्वीकारली पाहिजे, नसता ज्यांनी सामाजिक क्षेत्रात सातत्याने काम केलं त्यांनी लढले पाहिजे. नंबर 3, नाही तर मग जे मराठा विरोधी आहे लढणार आहेत निवडणूक त्यांच्या विरोधात काम करणं हे महत्त्वाचं आहे.
औरंगाबाद संभाजीनगर येथे मराठा समाजाच्या बैठकीत वाद झाला. चंद्रकांत खैरेंनी पैसे वाटले वाद करण्यासाठी असा आरोप लावला जातो.
मनोजदादा जरांगे यांच्याबरोबर मराठा समाजाचं जी व्याप्ती वाढत आहे, जी लोकप्रियता वाढत आहे, या लोकप्रियतेला कुठंतरी कानाडोळा लागला पाहिजे, मराठा समाज बदनाम झाला पाहिजे, याकरिता जाणून बुजून काही राजकीय शक्ती मतांचं विभाजन करण्याच्या दृष्टिकोनातून असं षडयंत्र रचत आहे.
मराठा समाजाच्या वतीने आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी मराठा समाजाच्या संघटना म्हणजे मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड, छावा संघटना, अखिल भारतीय छावा संघटना आणि सर्व मराठा समाज ज्यांनी आतापर्यंत 20-20 वर्ष समाजाचं काम केलं, चळवळीमध्ये काम केलं, असे सर्व समाज बांधव इथं उपस्थित होते. या बैठकीमध्ये असा एक ठराव पारित करण्यात आला आणि तो ठराव समाजाच्या वतीने आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे पाठवणार आहोत की जेणेकरून आतापर्यंत ज्या लोकांनी समाजासाठी रात्रंदिवस काम केलं, किती केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, अशाच लोकांना उमेदवारी द्या, अन्यथा तुम्ही स्वतः लोकसभेसाठी उभे राहा, नाहीतर दुसऱ्यांना जे आतापर्यंत राजकीय दृष्टिकोनातून किंवा राजकीय फायद्यासाठी जे काही लोक आज समोर येत आहेत अशा लोकांना या बैठकीमधून बाजूला करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे बाजूला करण्याचा म्हणजे समाज यांच्यासोबत राहणार नाही, असा या बैठकीमध्ये ठराव घेण्यात आला.
मराठा महासंघ.
छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून जिल्हाभरातून त्यांच्यासाठी काम करण्याची तयारी ठेवून आणि काम करून दाखवेल.